सोलापूर जिल्ह्यात दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी आणि आहेरवाडी तसेच फताटेवाडी या परिसरामध्ये एक फार मोठा वीज प्रकल्प म्हणजेच NTPC प्रकल्प तयार करण्यात आला. परंतु त्याचवेळी होटगी रोड येथील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आणि त्यामुळे NTPC प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांना कंपनीने नोकरी देण्याचं आश्वासन त्या काळात दिलं होतं, परंतु ते या कंपनीने पाळले नसल्यामुळेच या प्रकल्पग्रस्तांनी पुन्हा एकदा आत्मदहनाचा इशारा दिला आहे. आजवर या NTPC अधिकाऱ्यांनी प्रत्येक वेळी प्रकल्पग्रस्तांना नोकरीचे आमिष दाखवले, आश्वासनं दिली, परंतु कार्यवाही मात्र केली नाही. त्यामुळेच आता हे प्रकल्पग्रस्त 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करणार असल्याचा इशारा या पंचक्रोशीतील तरुणांनी दिलाय. पाहूया सचिन कोठाणे काय म्हणाले ते. या पत्रकार परिषदेला सचिन कोठाणे, एजाज काझी, समीर काझी, सलमान काझी, चेतन गायकवाड आणि प्रकाश चव्हाण आदी उपस्थित होते.
माझं नाव एजाज काझी, राहणार आकरवाडी, प्रकल्पग्रस्त शेतकरी. सचिन विजयकुमार कोठाणे, राहणार सोलापूर.
सचिन
विजयकुमार कोठाणे, राहणार सोलापूर.
ओके.
प्रकाश चव्हाण, राहणार फताटेवाडी, NTPC प्रकल्पग्रस्त शेतकरी.
सलमान काझी, राहणार आयवाडी, NTPC Solapur.
याच्यावर नावं नाही घातली, सही नाही केली, कसलं आहे तो बातम्या तुम्ही तुमच्या परिपत्रकावर नाव.